तर प्रसंग असा घडला होता की आपल्याला माहिती आहे, बहिणाबाईंचं आयुष्य हे अतिशय कष्टात गेलं. त्या मळ्यावर जायच्या, शेतावर जायच्या, तिथे काबाड कष्ट करायच्या. मुलांना कोण सांभाळणार? तर एका झोळीत ठेवायचं आणि ती झोळी झाडाखाली किंवा फांदीला अशी अडकवून ठेवायची. आणि एकदा असंच त्या नेहमीप्रमाणे कामाला लागलेल्या होत्या. सोपान झोळीमध्ये झोपलेला होता आणि तेवढ्यात आरोळी ऐकू आली, धावा धावा घात झाला, आंब्याखाली नाग आला. आणि मग पुढे काय घडलं, म्हणजे काही वाईट प्रसंग ओढवला नाही हे नशीबच, पण पुढे काय घडलं आणि त्यावेळेला त्या माऊलीच्या मनाची काय अवस्था झाली होती हे सगळं वर्णन या कवितेत आहे. नागपंचमीचा उल्लेख आहे. तर ही कविता नक्की ऐका. तर सादर करते. ऐक ये आराई, ऐक ये आराई, धावा धावा घात झाला, अरे धावा लव करी, आंब्याखाली नाग आला. तठे धावत धावत आली उभी धाववर, तठे धावत धावत आली उभी धाववर, काय घडे अवगत, काय जात चर चर, काळजात चरचर झाली. फना उभारत नाग वता त्याच्यामध्ये दंग, हारा उपडा पाडूनी तान खेये नागासंग, हारा उपडा पाडूनी तान खेये नागासंग. हात जोडते नागोबा माझं वाचवरे तान्ह, हात जोडते नागोबा माझं वाचवरे तान्ह, अरे नको देऊ डंख तुले शंकराची आन. आता वाजव वाजव बालकिसना तुझा पोवा, आता वाजव वाजव बालकिसना तुझा पोवा, सांग सांग नागोबाले माझा आय करे धावा. तेवढ्यात नाल्याकडे ढोरक्याचा पोवा वाजे, तेवढ्यात नाल्याकडे ढोरक्याचा पोवा वाजे, त्याच्या सुराच्या रोखानं नाग गेला वजे वजे. तवा आली आंब्याखाले, तवा आली आंब्याखाले, उचललं तानक्याले, फुकी सनी दोन्ही कान मुके कितीक घेतले. देव माझा रे नागोबा, देव माझा रे नागोबा नाही तान्याले चावला, देव माझा रे नागोबा नाही तान्याले चावला, सोता व्हायसनी तान्हा माझ्या तान्याशी खेळला. कधी भेटशीन तेव्हा व्हतील रे भेटीगाठी, कधी भेटशीन तेव्हा व्हतील रे भेटीगाठी, येत्या नागपंचमीले आणि न दुधाची वाटी, येत्या नागपंचमीले आणि न दुधाची वाटी. अनेक रसांचा संगम असलेली ही कविता आपल्याला नक्की आवडली असेल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.